महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुण पिढीला, माझ्या लाडके भाऊ, लाडक्या बहिणींना अभिलाल दादा देवरेकडनं जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान. दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस रक्ताचं पाणी करून माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं जीवन अमृतमय करून दिलं. त्यांच्यावर विश्वास ठेवून, तसेच पाच हजार वर्षापूर्वी येन युद्धात छिदंते मम गात्राणी म्हणून अर्जुन शस्त्राखाली टाकतो तेव्हा भगवंत शूद्रमृद्य दुर्बलम सांगून मनातील शूद्रभाव काढून टाकू, युद्धाय कृतनिश्चय बन, त्या श्रीमद भगवद्गीतेवर विश्वास ठेवून अभिलाल दादा देवरे सोळा दिवस सुट्रेपाडा या गावात अन्नत्याग उपोषण करतात. काळी दीपावली आंदोलन आज तेरावा दिवस. एवढं बलिदान करून आनंदखेडा गावात तीन दिवस, असा बत्तीस दिवस मी बलिदान दिलं. प्रशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावं, कारण बेरोजगारांना रोजगार देणं ही राज्याची जबाबदारी आहे. मग प्रशिक्षणार्थींना का नाही? वर्ग शिक्षक म्हणून मी अकरा महिना म्हणजे तीनशे चौतीस दिवस काम केलं. कॅटलॉगवरती माझ्या नावाने नोंद आहे. एवढंच काय, मी जसा वर्ग शिक्षक होतो तशा माझ्या महाराष्ट्रातील लाडके भाऊ, लाडक्या बहिणींनी सुद्धा प्रत्येक आस्थापनावर प्रामाणिक काम केलं आणि त्यांचा शंभर टक्का भारतीय राज्यघटनेच्या कलम चौदा, सोळा, एकोणावीस, एकवीस, तेवीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, शेहेचाळीस, एकावन्न ए जे आंतरराष्ट्रीय युडार एकोणीसशे अठ्ठेचाळीस तसेच अनुच्छेद दोन, अनुच्छेद तेवीस, पंचवीस या कायद्यानुसार शंभर टक्का त्यांना नोकरी मिळेल, यश मिळेल, हा माझा ठाम विश्वास आहे. जोपर्यंत धनगर समाजाच्या मुलांना शिक्षण, नोकरी आणि महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला प्रमाण नोकरी मिळत नाही तोपर्यंत अभिलाल देवरे माघार घेणार नाही, कारण मला बलिदान देण्याची सवय आहे. करोना काळापासून एक लाख पंचवीस हजार पाचशे लोकांचा मी जीव वाचवला. माझा जीव घेण्याचा अधिकार या राज्यकर्त्यांना नाही. ज्या प्रकारे इंग्रजांनी दीडशे वर्षे राज्य केलं, त्यांना सडोके पडो आपल्या महाराष्ट्राच्या, आपल्या देशाच्या महापुरुषांनी करून दाखवलं, तसं मी सुद्धा नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, मंगलप्रभात लोढा यांना सडोकी पडो करून यांना राज्यकर्त्यापासून यांचं नामनिशाण मिटून देईल, हा मला ठाम विश्वास आहे. यांना सुद्धा दीडशे वर्षे राज्य करणारा इंग्रजांना जसं पडून लावलं तसं अभिलाल दादा देवरे आणि अडीच कोटी धनगर तसेच एक लाख पंच्याहत्तर हजार प्रशिक्षणार्थींच्या सहकार्याने अभिलाल देवरेसुद्धा यांना राज्यकर्त्यांपासून यांना सडोकी पडो करतील आणि तरुणांना रोजगार, शिक्षण, नोकरीमध्ये सगळ्या गोष्टींमध्ये मी त्यांचा हक्क मिळवून देईल असा मी विश्वास देतो. माझ्यासोबत जिजामातासारखा माझी आई आसरताई आहे. रमाई माता जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत होत्या तशा माझ्यासोबत कविताताई आहेत. दहा वर्षाचा मुलगा राजेश आणि भाग्यश्री, पवित्राबाई बहीण यांना सोबत मी घेऊन अन्नत्याग करू शकतो, बलिदान देऊ शकतो. तर आम्ही अमर व्हायला तयार आहेत. परंतु या राज्यकर्त्यांना सडो की पडो करू आणि हे आंदोलन जोपर्यंत रोजगार मिळत नाही, प्रशिक्षणार्थ्यांना जोपर्यंत धनगरांना त्यांचा हक्क मिळत नाही तोपर्यंत चालू राहील. एवढंच बोलतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय महाराष्ट्र, जय मल्हार.